तर आज आपण बनवतोय कवळी आणि फ्रेश अशी कांद्याची पात, तेही भन्नाट चवीची आणि झटपट होणारी. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. ही कांद्याची पात तयार करेपर्यंत म्हणजे कापून घेईपर्यंत ही डाळ धुवून घेतली आहे मी, म्हणजे बऱ्यापैकी मुरली जाते. 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायची. आता हे छोटे कांदे असतील तर ठेवायचे, मोठे कांदे कापून घ्यायचे आहेत. आणि नंतर ही अशी गडबड असेल तुम्हाला तर जरा बारीक कट करायची कांद्याची पात, म्हणजे पटकन शिजल्या जाते. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतले. ही पद्धत इतकी परफेक्ट आहे, झटपट होते, कुठलेही मसाले न वापरता. तर इथं आपण 2 पळी तेल टाकून घेतले. फोडणीसाठी मोहरी टाकून घेतलेली आहे पाव चमचा. आता हे तेल कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजेच गॅस जी आहे ती मोठा करायचा आहे. आता मोठा गॅस केल्यानंतर ही जी डाळ धुवून घेतली होती आपण, ही टाकून घ्यायची. आणि कधीही काय करायचं, झटपट भाजी करायची असेल डाळ तेलामध्ये छान परतून घ्यायची. परतून घेतल्यामुळे त्या भाजीची चवसुद्धा छान लागते. साधारण 5-6 मिनिट ह्याला छान हलवून घ्यायचं आहे, करपली नाही पाहिजे. आता इथं लसण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. तर ही छान परतून झाल्यानंतर वाटलंच तर मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा हळदी पावडर. तेलामध्ये डाळ परतून घेतल्यामुळे त्या भाजीची चव छान लागते. पाणी न टाकता ही परतून घ्यायचे. आता कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आपण इथं बिल पाण्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे भाजीची चव इतकी भन्नाट लागते. रोजचा प्रश्न आहे हा की आपण कुठली भाजी करावी. घरात भाज्या जरी असल्या तरी प्रॉब्लेम असतो, नसल्या तरी प्रॉब्लेमच असतो. पण त्या भाज्या रोज रोज मसाले न टाकता किंवा वेगळं काही असं न वापरता साध्या सोप्या पद्धतीनं सुद्धा चवदार आणि खमंग होतात, हे मात्र नक्की. तर आता हे बघा, पात टाकून घेतल्यानंतर आपण ह्याला सतत हलवत राहतोय. मीडियम गॅस केलेला आहे मी आणि ह्याला छान परतून घ्यायचं आहे, सतत परतून घ्यायचं आहे. जर का थोडंसं जरी परतणं बंद केले खाली लागू शकते. आता कांद्याची पात 5-6 मिनिट परतून घेतल्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि तेलात डाळ परतल्यामुळे ना पटकन शिजल्यासुद्धा जाते. आता हे आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, पण मध्ये मध्ये चेक करायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही यासाठी. का तर आपल्याला इथं पाणी बिलकुल वापरायचं नाही, त्यामुळे वाफावरच हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर 1-2 वेळा तरी 1-2 मिनिटांनी चेक करायचं, परत हलवून घ्यायचं, परत झाकून ठेवायचं. असं 2-3 वेळा केलं की डाळ जी आहे ती छान शिजल्या जाते आणि यामुळे भाजीची चवसुद्धा मस्त अशी लागते. न खाणारेसुद्धा आवडीने ही भाजी खातील, इतकी चवदार आणि खमंग होते. जर का शिळी जर भाजी राहिली ना तर भाकरीमध्ये घाला, इतकी चवदार खमंग भाकरी लागते की नाही. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही भाकरी बनवलात की नाही. तसं तर अशा प्रकारे जर भाजी केली ना तर भाजी शिल्लक राहत नाही. आता इथं 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकले. ह्या भाजीत जास्त शेंगदाण्याचं कूट बिलकुल वापरायचं नाही, पण थोडंसं चवीला छान लागावे यासाठी टाकले. नाही आवडत तर नाही टाकलं तरी चालते. ते एकदम परफेक्ट अशी मस्त कांद्याची पात तयार झालेली आहे. मी बनवलेल्या भाज्या तुम्हाला आवडतात का हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.